साखर कारखान्याने लावला ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तेरा कोटीचा चुना. फलटण तालुक्यातील न्यू शुगर साखर कारखाना साखरवाडी या कारखान्याने शेतकऱ्यांचे दोन हजार सतरा ते अठरा सालचे लाखो रुपये नाही तर जवळपास बारा ते तेरा कोटी रुपये बुडवले. जवळपास बावन्न कोटी रुपयांचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं बिल होतं. त्यातील पस्तीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले, परंतु राहिलेल्या तेरा कोटी रुपयांना शेतकऱ्यांना चुना लागलाय. याविषयी सांगताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हा अध्यक्ष धनंजय महामुलकर साहेब यांनी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलशी संपर्क साधून वरील माहिती दिली. फलटण तालुक्याचे स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष नितीनजी यादव यांनी माणदेश न्यूजशी बोलताना सांगितले की, कारखान्याच्या सत्ताधाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या घामाचे आणि कष्टाचे पैसे बुडवले. हा प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. या शेतकऱ्यांना त्यांचे पैसे मिळालेच पाहिजेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे. त्यासाठी स्वाभिमानीचे फलटण तालुक्यातील सर्व मावळे आंदोलनाच्या तयारीत आहेत. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दादाराजे भोसले, माणदेश न्यूज, फलटण.
येणं आहे. ह्या प्रश्नावर कुणीच दखल घ्यायला तयार नाही. ह्या प्रश्नावर खासदार बोलत नाहीत, आमदार बोलत नाहीत. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ह्याच्यात हायकोर्टात माझ्या नावावर याचिका चालू आहे आणि एन सी एल टी मार्फत हा कारखाना दत्त शुगर ह्यांना दिलेला आहे. तो कारखाना आत्ता चालू झालेला आहे, पण मागचे सतरा अठराचं देणं काय अजून कोणी दिलेलं नाही आहे. हा सर्वात प्रलंबित महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यात माळशिरस तालुक्यातले पण थोडे शेतकरी, खंडाळा तालुक्यातले, फलटण तालुक्यातले
म्हणजे दोन हजार सतराचा जो शेतकऱ्यांचा इन्सेंटिव्ह म्हणजे सतरा कोटी रुपयाचा जो बारा बारा ते तेरा कोटी रुपयाचा जो प्रलंबित आहे तो शेतकऱ्यांना अजून मिळालेला नाही.
बारा बारा तेरा मिळालं.
त्याच्या संदर्भात तुम्ही मुंबई हायकोर्टामध्ये म्हणताय की याचिका दाखल केली, तर तुम्हाला पूर्ण विश्वास आहे, खात्री आहे की शेतकऱ्यांना तुम्ही अगदी योग्य न्याय आणि तो इन्सेंटिव्ह म्हणजे बारा तेरा कोटीचा शेतकऱ्यांना जो स्वतःचा हक्काचा पैसा आहे तो तुम्ही नक्की मिळवून द्याल असे तुम्हाला खात्री आहे साहेब?
शंभर टक्के खात्री आहे. कारण दोन हजार सतरा अठरा पूर्ण एफ आर पी साखरवाडी कारखान्याने थकवली होती. सत्तेचाळीस कोटीतले जे बाकीचे पैसे वसूल केले वसूल झाले ते शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सत्तावीस दिवस आंदोलनाला बसलो होतो. आंदोलनाला बसून आम्ही याचिका दाखल केली, त्यामुळे हेच पैसे मिळालेले आहेत शेतकऱ्यांना आणि राहिलेले शंभर टक्के शेतकऱ्यांना आम्ही पैसे मिळवून देणार, ते ठाम विश्वास आहे आमचा.
नक्कीच सर, तुमचा आवाज हा माणदेश न्यूजच्या मार्फत सर्व भारतभर आम्ही पोहोचू आणि तुम्ही जे शेतकऱ्यांच्या विषयी अगदी बेंबीच्या देठापासून काम करत आहात, शेतकऱ्यांचं जे प्रश्न सोडवत आहात, शेतकऱ्यांची अडकलेली ऊस कारखान्या कारखानदाराकडे जे बिलं आहेत ते मिळवून देण्याचा तुम्ही प्रयत्न करत आहात, सर्वसामान्य शेतकऱ्यांना आर्थिक संपन्न कसा होईल, शेतकऱ्यांच्या अडचणी कसे सोडवता येईल याच्यावर तुम्ही सतत प्रयत्न करत आहात. तुमचे सगळे स्वाभिमानीचे मावळे तुमच्या बरोबर आहेत, तेही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत आहेत. तर आपण पुढील प्रश्न जो आहे तो फलटण तालुक्याचे जे तालुका अध्यक्ष आहेत यादव सर यांना विचारा. सर, तुम्ही काय सांगू इच्छिता की हा जे बारा ते तेरा कोटी शेतकऱ्यांचे कारखानदारांच्याकडे अडकलेले आहेत, ते कारखानदारांनी जाणून बुजून अडकवले आहेत की त्यांची भूमिकाच नाही शेतकऱ्यांना हे पैसे द्यायचे?
हे पैसे जे आहेत शेतकऱ्यांचे, हे जाणून बुजून हे अडकवलेले आहेत शेतकऱ्यांचे, की जेणेकरून फलटण तालुक्यातली स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठी होऊन द्यायची नाही. मग लोकांना आमच्यापासून अलगद बाजूला कसं करायचं आणि शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त नुकसान करायचं. पण आम्हाला असं सांगायचं आहे की जे बावन्न कोटीपैकी दोन हजार सतरा अठरा साली व्याजासहित बावन्न कोटी रुपये होत होते, पैकी पस्तीस कोटीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले. पण ते कशामुळे जमा झाले की आमचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष धनंजय मामोलकर यांच्या नावे मुंबई हायकोर्टात याचिका दाखल होती. या याचिकेमुळे ती पैसे शेतकऱ्यांना पस्तीस कोटीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले. राहिलेले बारा तेरा कोटी जाणीवपूर्वक अडकून ठेवलेले शेतकऱ्यांचे, की ते शेतकऱ्यांना त्रासच द्यायचा. मग मला असं विचारायचं आहे की राज्यकर्त्यांना की तुम्ही फलटणचे फलटणचे तालुक्याचे राज्यकर्ते आहात, शेतकरी असो किंवा अन्य कोणी कुठल्याही गटातटाचा असो, तुमचं काम आहे लोकप्रतिनिधीचं की शेतकऱ्यांचा असलेला तालुक्यातील प्रश्न सोडवायचा. पण तो कुठल्याही गटाच्या पक्षानं तो प्रश्न साखरवाडीचा सोडवलेला नाही, तसाच अर्धा शिल्लक आहे. मग ते राष्ट्रवादीचे असोत, काँग्रेस असोत किंवा भाजपचे, यातले एकाने प्रयत्न केलेला नाही की राहिलेले शेतकऱ्यांचे तेरा कोटी आम्ही देणार आहे, एकाचाही स्टेटमेंट नाही आजपर्यंत.
म्हणजे तुमचा रोख साहेब असा कोणाकडे आहे की आज फलटण तालुक्यामध्ये राजे घराणे आहे, येथील माढा तालुक्याचे लोकसभेचे विद्यमान खासदार निंबाळकर साहेब असतील किंवा याचे राज्यसभेचे अध्यक्ष जे आहेत ते रामराजे निंबाळकर साहेब असतील, या लोकांनी, या लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्याकडं कुठल्याही प्रश्नाकडं दुर्लक्ष केले असं तुम्हाला वाटतंय का?
फलटण तालुक्यातले सगळेच पुढारी मिळून आहेत, सगळ्या पुढाऱ्यांनी मिळून हा प्रश्न जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेला आहे. जर यात जर एखादा विरोधक असता तर एकाने जरी आवाज टाकला असता, मग तो काँग्रेसचा असेल किंवा भाजपचा असेल, यातला एकही बोलायला तयार नाही. फक्त का कारखान्याचा विषय म्हणलं की सर्वांनी मिळून एकत्र खायचं आणि राजकारण म्हणलं की फक्त वेगळं बोलायचं, पैशावर आलं की एकत्र येऊन थांबते ती सगळी. यांना प्रश्न सोडवायचा नाही, यांना शेतकऱ्यांचे प्रश्नच सोडवायचे नाही. एकही प्रतिनिधी नाही फलटण तालुक्यातला असा राजकीय आमदार असेल, खासदार असेल.
नक्कीच साहेब, की स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत आहात, ही अभिमानाची आणि कौतुकास्पद बाब आहे.
शेतकऱ्यांना आज अ, जर बघितलं तर शेतकऱ्यांच्या मालाला कुठलाही दर भेटत नाही, शेतकऱ्यांची कोणी दखल घेत नाही. जो जगाचा पोशिंदा आहे, ज्याला बळीराजा म्हटलं जातं, पण त्या बळीराजाचा आज बळी जाण्याची वेळ आलेली आहे. कितीतरी आत्महत्या होत आहेत, शेतकऱ्यांच्या मुलांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांच्या मुलांना शिक्षण घेता येत नाही, त्यांच्या मुलांना चांगल्या नोकऱ्या लागत नाहीत. जी आहे ती शेती करायची म्हटलं तर त्याला पाणी उपलब्ध नाही. जर असेल पाणी उपलब्ध तर स- साखर कारखान्यांना किंवा कुठल्याही कारखान्यांना जो माल दिला जातोय त्या मालाचे शेतकऱ्यांना पैसे योग्य मिळत नाहीत. त्याच्यामुळं सर्व बाजूने जो शेतकरी अडचणीत आलेला आहे त्याचा जी अडचण सोडवायचं काम आज खऱ्या अर्थानं अं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मावळे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्वेसर्वा राजू शेट्टी साहेब करत आहेत. याच्यावर सर्व जनतेला, सर्व शेतकरी.